नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
आमरण उपोषण, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. दिनांक 5/3/2024 मंगळवार. स्थळ नगर परिषद मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, विदर्भ या ठिकाणी आमरण उपोषण करते सुनील भाऊ खंडारे यांच्या मार्गदर्शनानुसार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरिक सुधार योजनेअंतर्गत सन 2022-2023चा 50% निधी दलित वस्तीत न वापरता सवर्ण वस्तीत खर्च केला असून सदर निधीचा गैरवापर करणारे अधिकारी व यंत्रणा यांच्यावर शकल चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी. खालील मागणी: दलित वस्तीला पिण्याचे पाणी व्यवस्था करून देणे, मातंग स्मशानभूमीचे वॉल कंपाऊंड व सौंदर्यकरण चे कार्य करावे, शासन घरकुल निवासी जागेवर घरकुल देण्यात यावे. यावेळी आमरण उपोषणास उपस्थित होते महादेवराव क्षीरसागर, महादेवराव इंगोले, सुदामजी साठे, वासुदेवराव धुरदेव, दिनेश गायकवाड, अनिल धुरदेव, रामेश्वर गवई, जानराव गवई, समाजसेवक श्री कैलास महाजन, माजी नगरसेवक वार्ड मेंबर श्री द्वारका दुबे, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी श्री RG Dhangaonkar, Vidarbha विभागीय सचिव तालुका अध्यक्ष श्री हरीश खळसे आणि महिला मंडळ अध्यक्ष व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी RG Dhangaonkar, Akola.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.